विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती नाशिक रोड येथील ऐतिहासिक जयंती देखावा भूमिपूजन विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पूर्णाकृती पुतळ्यास जयंती अध्यक्ष अनिकेत गांगुर्डे, कार्याध्यक्ष मनोहर जाधव, राहुल पगारे, विजय पवार यांच्या वतीनं पुष्पहार अर्पण करण्यात येऊन त्रिशरण पंचशील घेण्यात आले. सालाबादाप्रमाणे यंदाही मोठ्या उत्साहवर्धक वातावरणात उत्सव समितीकडून बाबासाहेबांचे जन्मठिकाण असलेले मध्य प्रदेश अर्थात महू येथील भीम जन्मभूमी हा ऐतिहासिक जयंती देखावा साकार करण्यात येणार आहे. साधारणतः या देखाव्याची रचना ही गोलाकार लांबी बत्तीस बाय बत्तीस आणि उभी पंचेचाळीस फूट उंची असणार आहे. देखाव्याचे संपूर्ण काम मुंबईतील दिग्दर्शक निर्माते सुनील समजिसकर हे करत आहेत. सदर देखावा हा क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीदिनी अकरा एप्रिलला उद्घाटन करून समस्त नागरिकांना दर्शनासाठी खुला करण्यात येणार आहे. या प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते आनंद सोनवणे, गणेश गीते, शहराध्यक्ष अर्जुन पगारे, माजी नगरसेवक मुकेश शहाणे, बॉबी काळे, बाळासाहेब शिंदे, दिलीप साळवे, भीम जन्मोत्सव समिती अध्यक्ष यश शिंदे, संजय भालेराव, हरीश भडांगे, अमोल पगारे, प्रशांत दिवे, भारत निकम, समीर शेख, शेखर भालेराव, सनी वाघ, नयना वाघ, किशोर खडताळे तसेच गणेश काळे, राजेश पगारे, बाळासाहेब भालेराव, चंद्रकांत भालेराव, प्रमोद बागुल, अण्णा भगत, सुचित्रा गांगुर्डे, शांताबाई पगारे, सत्याबाई गाडे आदींसह सर्व पक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते, आंबेडकरी समाज, भीम अनुयायी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सालाबादाप्रमाणे याही वर्षी महामानवाची ऐतिहासिक जयंती, ज्या जयंतीचे गोडवे गाताना, ज्या जयंतीचं कौतुक करत असताना, महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्यात असताना त्यांची जयंती ज्या नाशिक रोड शहरामध्ये या क्रांतीभूमीमध्ये साजरी होते, त्या ऐतिहासिक जयंतीचा भूमिपूजन सोहळा आता या ठिकाणी संपन्न झालेला आहे. यावर्षी महू येथील बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म ज्या ठिकाणी झाला, आज ते मध्य प्रदेशमध्ये आहे, ती महू जन्मभूमी, या महू जन्मभूमीचा प्रतिकृती देखावा, त्या देखाव्याचा भूमिपूजन सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या देखाव्याचं जी काही सजावट आहे किंवा जो देखावा उभा राहणार आहे ते मुंबई येथील प्रसिद्ध आर्ट डायरेक्टर सुनील दादा समजिसकर यांच्या मार्गदर्शनाखाली हा देखावा या ठिकाणी उभा राहणार आहे. हा देखावा बत्तीस बाय बत्तीस फुटाचा असणार आहे आणि जमिनीपासून पंचेचाळीस फूट या देखाव्याचं खऱ्या अर्थानं स्वरूप राहणार आहे. निश्चितच महू येथील ही काही जी जन्मभूमी आहे ती एकोणावीसशे एक्क्याण्णव साली तत्कालीन अ, मुख्यमंत्री मध्य प्रदेश सुंदरलालजी त्यांच्या शुभ हस्ते त्या अ, महूच्या जन्मभूमीचा लोकार्पण सोहळा त्या ठिकाणी झालेला आहे आणि बऱ्याच ठिकाणी भीमसैनिकांना त्या ठिकाणी जाणं शक्य नाही, म्हणूनच समितीच्या माध्यमातून हा भव्य दिव्य देखावा या ठिकाणी यावर्षी उभा केला जाणार आहे. आणि निश्चितच हा भीम जन्मभूमीचा महू येथील देखावा अ, याचा भूमिपूजन हा झालाय. खऱ्या अर्थाने या कामाला आज सुरुवात होईल आणि हा देखावा अकरा एप्रिल रोजी महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यांना आपल्या गुरुस्थानी मानलं, ते या देशाचे पहिले मुख्याध्यापक तथा शिक्षक, राष्ट्रपिता सूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंती दिनी म्हणजेच अकरा एप्रिल रोजी या देखाव्याचा लोकार्पण सोहळा समितीच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात येईल.
प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर.